गणगणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया भोपळ्याचा शाही हलवा, दुधी भोपळ्याचा शाही हलवा. त्याला शाही दुधी हलवा असेही म्हणतात. नावाप्रमाणेच शाही आहे. बघा कसा सुंदर दिसतो आहे. मग सुटलं ना तोंडाला पाणी? मग तुम्ही करून पहा. त्यासाठी पहा इन्ग्रेडियंट्स. अर्धा किलो भोपळा, थोडंसं तूप, 100 ग्रॅम खवा, 125 ग्रॅम साखर आणि ड्रायफ्रूट्समध्ये काजू, चारोळी, पिस्ता, बदाम आणि चिमूटभर सोडा घ्यायचा आहे. चला तर आपण बनवूया आता दुधीचा शाही हलवा. त्यासाठी मी 1 ते 1.5 लिटर पाणी उकळायला ठेवत आहे. पाणी उकळून घ्यायचं आहे चांगलं. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाल्यानंतर मग दुधी भोपळा खिसायला घ्यायचा आहे. भोपळा आधीच खिसून ठेवायचा नाही, नाहीतर तो असा मोकळ्या हवेत ठेवला की काळा पडतो. दुधीचा पण पूर्ण पार्ट खिसायचा नाहीये, थोडा थोडा पार्ट खिसायचा आणि जेवढं खिसून झालंय तेवढं पाण्यात सोडून द्यायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पहा, आता परत दुसरा पार्ट मी खिसायला घेत आहे. तो खिसून घ्यायलाय. आता मी तो खिस परत पाण्यात सोडत आहे. आता परत राहिलेला दुधी मी खिसते. Swadgatha या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, आता भोपळ्याचा कसा फेस येत आहे. आता त्यात मी चिमूटभर सोडा टाकते. त्याच्यामुळे काय होईल, भोपळा छान शिजेल, मऊसूत शिजेल आणि साखर घातल्यानंतर पुढे असा तो कडक होणार नाही. खीस असा कडक कडक पडतो, तो कडक नाही राहणार. हा हलवा छान मऊसूत होईल. हे पहा, तर खालून वरून तो सोडा सगळा टाकलेला हलवून घ्यायचा आहे. आता काळा काळा फेस येतो, तो फेस मी काढून घेत आहे. म्हणजे मग दुधीचा कलर हलवा झाल्यानंतरचा असा छान हिरवाच राहील, ओरिजिनल कलर राहील त्याचा. तर जो काळा पडतो ना, काळा हलवा, बऱ्याच जणींची मला आली होती कंप्लेंट की काळा पडतो. मग हे उकळत्या पाण्यात घातल्यामुळे तो काळा पडणार नाही. त्याचा जो ओरिजिनल कलर आहे त्याच कलरमध्ये तुम्हाला हलवा दिसेल. आता हे पाणी काढून घ्यायचं आहे, सगळा पूर्ण निथळून घ्यायचा आहे.
हा किस चांगला शिजवून घ्यायचा आहे, कच्चा अजिबात राहता कामा नये. साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात शिजायला. आता हे पाणी मी असं आपटून आपटून निथळून घेत आहे. पाणी पूर्ण निथळून घेतल्यानंतर बघा खाली ते कसं ब्राऊन कलरचं पाणी दिसतं आहे. हे पाणी सगळं निघून गेल्यामुळे दुधीच्या हलव्याला कलर छान येतो. पूर्ण सगळं निथळून झालं आहे. बघा कसा ड्राय झाला आहे पूर्ण. आता मी तूप गरम करायला ठेवते. तर या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, ते सगळं मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे. असे छान कुरकुरीत दाताखाली मग छान वाटतं ते खाताना पण. आता हे फ्राय झालं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता ह्या उरलेल्या तुपामध्ये किस टाकून घेऊया. हा छान असा परतून घ्यायचा आहे. तुपामध्ये असा छान परतून घ्यायचा. थोडासा ड्राय होतो असं वाटलं की मग त्याच्यामध्ये आता साखर घालते. ही साखर पण मिक्स करून घ्यायची. आता इथे काय आहे, तूप, भोपळ्याचा किस आणि साखर. आता साखरेला पाणी सुटेल, भोपळ्याचा थोडासा ओलसरपणा असतो ना, आणि खालून मंद आचेवर ठेवलेला आहे त्याच्यामुळे भोपळ्याला पाणी सुटेल. हे पहा कढईला पाणी सुटलेलं दिसतंय ना. आता याच्यामध्ये आपण खवा टाकून घेऊया. झाला एकसारखा कलर पहा किती छान दिसतोय. आता याच्यात खवा टाकून घेऊया आणि तो एकत्र करून सगळं मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे ते. असं छान दिसतंय पहा. आणि खवा टाकल्यानंतर याला 1 ते 2 कड येऊ द्यायचे. तोपर्यंत आपण इकडे पिस्ते बारीक करून घेऊया. हे पिस्त्याचे असे छान पातळ काप करून घ्यायचे आहेत. हे सजावटीसाठी करून घेत आहे. हे पहा कसे सुंदर काप झाले आहेत. आता पहा होतोय. आता झाकण उघडून बघा. बघा कसं छान झालं आहे. रंग सुद्धा किती छान आला आहे.
हे एकसारखं मिश्रण सारखं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा करून पहा ही रेसिपी. चिमूटभर मी वेलची पूड टाकली आहे. नक्की करून पहा, सगळ्यांना आवडेल. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. चारोळे टाकले आहे. आता मी त्याच्यात ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कालवून घ्यायचं आहे. पहा, सुटला ना तोंडाला पाणी? तर घरोघरी आता ही रेसिपी झाली पाहिजे. वरून मी पिस्त्याचे काप टाकत आहे. ही अशी सजावट करून पहा किती छान दिसतो आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgathaला.